सेवालाल महाराज की जय. अखंड भारत देशेमाईर बंजारा समाजेर आराध्य दैवत राजाधिराज महान शूरवीर बालब्रह्मचारी महान तपस्वी श्री सेवालाल महाराज इंदूर जयंती आपण आज आता साजरी करेचा. मन वतरा फास्ट बंजारा भाषा आईनी तरी मग प्रयत्न करू छू बंजारा भाषेमाईर बोलेर. तो मन एकच केर छ, संत सेवालाल महाराजेर जो विचार छ वो विचार आज आपण आपले मनेमाई लेर आज अत्यंत गरज छ. एमाई वो जो के मेलो छ आपणे कोई केनी भजो मत पूजो मत कोई केती कमी छेनी. म्हणजे आपल्याला कुठलीही गोष्ट दैववादाच्या मागं लागून आपल्याला मिळणार नाही. म्हणून ते काय म्हणतात, कोणी केनी भजो मत पूजो मत कोई केती कमी छे. आपण किती कमी छेचा, आपण आपण व्यवस्थित छा ओर सारू स्वतः ओळख स्वतः करली जो स्वतःची जी ओळख आहे ती आपण स्वतः करून दाखवायची. या कर्मकांडाच्या मागं लागून, या दैववादाच्या मागं लागून आपण विज्ञानवादाला विसरून जात आहोत. अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी संत सेवालाल महाराज आपल्याला देतात. त्यानंतर भजन वेळ घालवू मत. भजनामध्ये किंवा कीर्तनामध्ये वेळ आपल्याला घालवायचा नाही, तर आपण विज्ञानाच्या मागं लागून आपल्याला काय करायचं, आपल्या स्वतःची ओळख आपल्याला करून द्यायची आहे, असं या ठिकाणी संत सेवालाल महाराज म्हणतात. करणी करेर शिको मारी मार शिकवाडी पर ध्यान दो. आणि काम करायला शिका, करणी करेर शिको. आणि जो संदेश दे मेलोच आपल्याला सेवालाल महाराज, वो संदेश आपल्याला काय करायचं जाणजो. म्हणजे दिलेला जो संदेश आहे त्या संदेशाचा आपण अभ्यास करा, जाणजो, छानजो आणि पच मानजो, म्हणजे पारख करा. आणि तो संदेश जो आहे तो संदेश आपण या ठिकाणी काय करायचा आहे, अवलंबवायचा आहे. आणि संत सेवालाल महाराजांनी जो संदेश आपल्याला दिला तो संदेश आजही आपल्याला समाजामध्ये पुरता आपल्याला समाजाला समजावून सांगायचा आहे. खरा सेवालाल आपल्याला कळूच दिला नाही आणि खऱ्या सेवालाल महाराजांना आपण त्यांना डोक्यामध्ये घ्यायचं आहे. त्यांचे जे विचार आहेत त्या विचारांना त्या विचारांना स्वतः अंगीकारून आपण त्यांचे विचार आपल्याला पुढे चालवायचे आहेत. त्यानंतर त्यांनी अशा प्रकारचा मोलाचा संदेश आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे आणि आज काळाची गरज आहे. संत तुकारामांनी सुद्धा सांगितलं, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आणि सेवालाल महाराज सुद्धा हे सांगतात की सेन साई वेस, म्हणजे कुठल्याही कामामध्ये एकमेकाला आपण मदत केली पाहिजे आणि एकमेकांच्या मदतीनंच आपण समाजाला कसं पुढे नेता येईल अशा प्रकारचा मोलाचा संदेश या ठिकाणी सेवालाल महाराज आपल्याला या ठिकाणी देतात. त्याचबरोबर त्यांची शिकवण जर पाहिली तर खूप काही त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते म्हणतात एका ठिकाणी असं, की रंडीरो राज आहे, सासू बेटीरो पट कोनी. आणि आज आपण पाहतो समाजामध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मायेन बेटा भारी विय, मायेन बेटा भारी विय, भाई भाईर पट कोनी. आणि ही वास्तविकता आज आपण समाजामध्ये पाहत आहोत. आणि याला जर दूर करायचं असेल तर आपल्याला सेवालाल महाराजांचे विचार अंग अंगीकारल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. पापीरो साल रिय, पापीर घर रपिय, रडी रडी हिंडिय, बाप बेटारो पट कोनी, घरे घरे कल्लोळ चालिय. आणि आज आपण पाहतोय घरामध्ये आई बापा मुला बापाचं या ठिकाणी पटत नाही आणि अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण होत चाललेलं आहे. त्यानंतर त्यांनी असा एक संदेश आपल्याला या ठिकाणी दिला आहे, सोनेर सिंग वटीय, बारा कोसेर दिवो लागिय, दिवो बळीय, गहू धने मोको आहे, रपियार तेरा चनावतीय. आणि खरी वास्तव त्यांनी जे बोलून दाखवलेलं आहे ते आज सत्यामध्ये उतरत असताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. गोरी गरी बेन दांड दांडन खाय, वर सात पिढी नरकेम जाय, अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी सेवालाल महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. आणि सतभगत दुनिया मरिये, ओळखे वाळो ओळख लिये, जना गुरु रंगाये. तर अशा प्रकारचा हा संदेश, ही संदेश आपण लक्ष्यम लेयरच, म्हणजे संदेशे पर आपण वाटचाल करेच. अतरा बोलन मग परत एकदा आपण संत सेवालाल महाराज जयंती हार्दिक शुभेच्छा देचू आणि मग आता थांबूचू. धन्यवाद. जय सेवालाल.